यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. त्याच पार्श्वभूमीवर सत्ता स्थापनेच्या हालचालींना देखील वेग आला असून पाच तारखेला मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा देखील पार पडणार आहे. शिवाय येणाऱ्या काही तासांमध्ये मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार या नावाची औपचारिक घोषणा देखील होईल. पण या सर्वांमध्ये एक प्रश्न मोठ्या प्रमाणात चर्चेत येतोय, तो म्हणजे मंत्रिमंडळात कोणत्या नेत्यांची वर्णी लागेल? या मंत्रिमंडळात समाजातील सर्व घटकांना प्रतिनिधित्व मिळणार का? बरं, मिळणारच असेल तर यामध्ये कोणकोणत्या नेत्यांचा समावेश असू शकतोय? आता यावरच उजाळा टाकणारी एक सिरीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय, ज्यामध्ये प्रत्येक जाती धर्मातील अशा काही आमदारांची यादी आम्ही काढली आहे ज्यांची वर्णी ही महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात लागण्याची शक्यता आहे. आजच्या व्हिडिओत आम्ही बौद्ध समाजातील आमदारांची नावं घेतोय जे आगामी काळात मंत्री होताना दिसतायत. तर हे आमदार कोणते, ते कोणत्या पक्षातून येतात, त्यांनी कोणत्या मतदारसंघातून विजय मिळवलाय, चला तर मग जाणून घेऊयात. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओजची अपडेट मिळत राहील. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बौद्ध समाजातील दहा आमदारांनी विजय मिळवलाय. यात महायुतीचे पाच आणि महाविकास आघाडीच्या पाच आमदारांचा समावेश आहे. यातही महायुतीतल्या चार आमदारांची वर्णी ही मंत्रिपदी लागणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ज्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या sanjay shirsat यांचं. संभाजीनगर शहरातील पश्चिम मतदारसंघातून विजयाचा चौकार मारणाऱ्या संजय शिरसाटांची वर्णी यंदाच्या मंत्रिमंडळात लागण्याची दाट शक्यता आहे. तसंच शिंदे गटातील महत्त्वाच्या चेहऱ्यांपैकी एक असणाऱ्या संजय शिरसाटांना गेल्या वेळीच मंत्रिपद मिळणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या, मात्र शेवटपर्यंत त्यांना काही मंत्रिपद मिळालं नाही. पण यंदाच्या मंत्रिमंडळात त्यांचं मंत्रिपद फिक्स मानलं जातंय. यानंतर दुसरं नाव देखील शिंदे शिवसेना गटातूनच येतं, ते म्हणजे डॉक्टर बालाजी किनीकर यांचं. किनीकर हे ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून आमदार असून ही त्यांचा आमदारकीची चौथी टर्म आहे. अंबरनाथ मतदारसंघात किनीकरांचं एक हाती वर्चस्व असल्याचं देखील सांगितलं जातंय, ज्याची प्रचिती आपल्याला त्यांच्या यंदाच्या मताधिक्यात मिळेल. म्हणजेच यंदा किनीकर हे एकावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर मतांनी विजयी झालेले आहेत. या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे बालाजी किनीकर हे eknath shinde यांचे निकटवर्तीयांमध्ये देखील समजले जातात, त्यामुळे ही बाब देखील त्यांची मंत्रिपदी वर्णी लावण्यासाठी पुरेशी ठरतीये. तिसरं नाव समोर येतंय ते म्हणजे Sanjay Bansode यांचं.
गेल्या महायुती सरकारमध्ये क्रीडा मंत्रालयाची जबाबदारी सांभाळणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या संजय बनसोडेंची यंदा देखील मंत्रिपदी वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. गेल्या वेळी अजित पवारांनी त्यांना आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये मंत्रिपद दिलं होतं. त्या पाठीमागे कारण पाहिलं तर बनसोडे हे मराठवाड्याच्या उदगीर मतदारसंघातून येतात आणि मराठवाड्यात अजित पवारांना आपल्या पक्षाची ताकद वाढवायची होती, म्हणून बनसोडेंना मंत्रिपद मिळालं असावं. आता यात अजित पवार कितपत यशस्वी होतात हे तर कालांतरानेच कळेल, पण हाच डाव ते आता पुन्हा टाकून बनसोडेंना दुसऱ्यांदा मंत्रिपदाची संधी देऊ शकतात. आता शेवटचं नाव देखील अजित पवार गटातूनच समोर येतंय, ते म्हणजे राजकुमार बडोले यांचं. देवेंद्र फडणवीस सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून काम करणारे राजकुमार बडोले हे पुन्हा एकदा मंत्री होऊ शकतात. मात्र यावेळी त्यांचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहे. अजित पवारांनी त्यांना अर्जुनी मोरेगाव मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. यामध्ये एक विशेष बाब म्हणजे गेल्यावेळी राजकुमार बडोलेंचा पराभव हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनोहर चंद्रिकापुरेंनी केलेला. आता मनोहर चंद्रिकापुरे हे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांसोबत गेले होते. मात्र अजित पवारांनी यंदाच्या विधानसभेत त्यांच्या जागी भाजपमधून आयात करत बडोलेंना तिकीट दिलं होतं. त्यानुसार बडोले विजयी झाले. आता त्यांच्या विजयानंतर त्यांचा अनुभव आणि भाजपासोबत त्यांच्या असलेल्या चांगल्या संबंधामुळे अजित पवार हे समन्वयासाठी त्यांना मंत्रिपद देतील असं बोललं जातंय. तर हे होते बौद्ध समाजातील चार नवनिर्वाचित आमदार जे महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्री होऊ शकतात. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.